एक गोष्ट तर नाईलाजानं स्वीकारावीच लागेल, ती म्हणजे kurukshetra युद्ध टाळण्यासाठी मनापासून प्रामाणिकपणे कुणीच प्रयत्न केले नाहीत, अगदी भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा नाहीत. shrikrishna शिष्टाई हा केवळ एक उपचार होता, नाहीतर भगवान श्रीकृष्णांनी एखादी गोष्ट करायचं ठरवलं आणि ती झाली नाही असं होणं शक्यच नव्हतं. आणि त्यामुळं kurukshetra युद्ध व्हावं अशीच भगवान श्रीकृष्णांची सुद्धा कदाचित मनातून इच्छा असावी असं म्हणावंसं वाटतं. आणि gandhari तर स्पष्टपणे तसं म्हणते सुद्धा. आणि भगवान श्रीकृष्णच काय, बहुसंख्य बहुतेक सगळेच कौरव आणि पांडव पक्षीय यांना kurukshetra युद्ध झालं पाहिजे असंच वाटत होतं. आणि हे युद्ध होऊ नये असं प्रामाणिकपणे मनापासून वाटणाऱ्यांची संख्या अगदी नगण्य, हाताच्या बोटावर मोजता येण्यासारखी. आणि त्यापैकीच एक म्हणजे पितामह bhishma. त्यांना मात्र अगदी मनापासून वाटत होतं की हे विनाशकारी युद्ध होऊ नये. आणि त्यांनी जर खरोखरच योग्य दिशेनं प्रयत्न केले असते तर हे युद्ध टळलं सुद्धा असतं असं वाटतं. पण दुर्दैवानं त्यांचे प्रयत्न योग्य दिशेनं झाले नाहीत असं म्हणावंसं वाटतं. पितामह bhishma हे वयोवृद्ध होते आणि सर्वांसाठीच आदरणीय होते. कौरव पक्षीय आणि पांडव पक्षीय दोघांनाही ते आदरणीय होते. आणि एवढंच नव्हे तर आर्यावर्तातील, समस्त आर्यावर्तातील सर्वच राजकुळांना ते आदरणीयच होते. त्यांचा आदर सन्मान सर्वच आर्यावर्त ठेवत होता. आणि त्याचं कारण केवळ पितामह bhishma वयोवृद्ध होते एवढंच नव्हे, तर त्यांचं संपूर्ण त्यागमय आयुष्य, त्यांचा पूर्व इतिहास, त्यांची bhishma प्रतिज्ञा, त्यांनी राज्यावरचे सोडलेले अधिकार, नाहीतर हस्तिनापूरच्या राज्याचे ते खरे उत्तराधिकारी होते आणि तेच कुरुवंशाचे एकमेव प्रतिनिधी होते मूळच्या कुरुवंशाचे. आणि हा इतिहास संपूर्ण आर्यावर्ताला माहीत होता. त्यांचं आयुष्य ही एक दंतकथा बनलेली होती आणि त्यांचं त्यागमय आयुष्य, त्यांची धर्मनिष्ठा, त्यांची सत्यनिष्ठा आणि त्यांनी घेतलेल्या प्रतिज्ञेपासून त्यांनी व्रतस्थपणे त्यागमय अशा पद्धतीनं व्यतीत केलेलं, कुरुराज्याच्या सेवेमध्ये व्यतीत केलं ते त्यांचं आयुष्य हे आदरणीय आणि आदर्शवत असं होतं. आणि त्यामुळं पितामह भीष्मांच्याबद्दल सगळ्यांनाच आदर होता.
आणि जर अर्थात त्यांच्याकडे कुठलेही राज्याचे अधिकार नव्हते, ते प्रत्यक्षपणे राज्याचे अधिकार वापरू शकत नव्हते. ते अधिकार dhritarashtra आणि duryodhan यांच्याकडे होते. त्यांच्याकडं स्वतःचं असं आज्ञापालन करणारं सैन्यसुद्धा नव्हतं. पण तरीसुद्धा त्यांच्याकडे एक दिव्य अशी शक्ती होती, एक अमोघ शस्त्र होतं. आणि जर त्यांनी ते शस्त्र वापरलं असतं तर हे युद्ध टळलं असतं. त्यांचं स्वतःचं आयुष्य, व्रतस्थ आयुष्य. आता पितामह भीष्मानी हे युद्ध टाळण्यासाठी वारंवार प्रयत्न केलेले आहेत. त्यांनी duryodhan, dhritarashtra यांना वारंवार समजावून सांगितलं की हे युद्ध कसं विनाशकारी आहे आणि सगळ्यांच्याच हिताचं नाही, हे त्यांनी वारंवार दुर्योधनाला, धृतराष्ट्राला सांगितलेलं होतं. पण केवळ शब्दांनी dhritarashtra किंवा duryodhan हे युद्ध टाळण्यासाठी तयार होतील असं मुळीच घडणार नव्हतं. पण केवळ शब्दांचा वापर न करता त्यांनी त्यांच्याकडं असलेल्या आणखी एका शक्तीचा वापर जर केला असता तर हे युद्ध खचितच टाळलं गेलं असतं. पितामह bhishma हे कोणतं शस्त्र होतं याबद्दल आपण आता बोलू. ज्यावेळी kurukshetra वर युद्ध होणार हे अटळपणे निश्चित झालं, त्यावेळी आपापल्या पक्षाकडं, आपापल्या बाजूला आर्यावर्तातील राजे लोकांनी सामील व्हावं आणि सैन्यासह त्यांनी आपल्या बाजूनं युद्धामध्ये सहभागी व्हावं यासाठी कौरव पक्षी आणि पांडव पक्षी हे दोन्हीही प्रयत्न करू लागले. आपापल्या बाजूला राजे लोकांना ओढण्याचा ते प्रयत्न करू लागले. आणि यावेळी दुर्योधनानं एक धूर्त अशी चाल केली, धूर्त खेळी खेळली. त्यानं पितामह भीष्मांना कौरव सेनेचं महासेनापती पद दिलं. कौरव सेनेचे ते महासेनापती असणार होते आणि पितामह भीष्मानी <clears throat> कौरव सेनेचं हे महासेनापती पद स्वीकारलं सुद्धा. त्यांनी कौरव पक्षाकडून युद्ध करण्याचं मान्य केलं आणि या गोष्टीचा पुरेपूर धूर्त वापर दुर्योधनाने केला. आर्यावर्तातील राजे लोकांना ज्यावेळी तो आपल्याकडं वळवण्यासाठी त्यांचं मन वळवत होता त्यावेळी त्याने एक मुद्दा उपस्थित केला. तो म्हणाला, तो सतत म्हणत राहिला की पितामह bhishma आमच्या बाजूनं युद्धासाठी उतरणार आहे, याचाच अर्थ आमची बाजू न्यायाची आहे, आमची बाजू धर्माची आहे. तसं जर नसतं तर पितामह भीष्मासारखा धर्मनिष्ठ योद्धा, वयोवृद्ध पुरुष आमच्या बाजूनं युद्धासाठी उतरला तरी असता का? हा त्याचा मुद्दा बिनतोड होता आणि उथळ विचार करणाऱ्या लोकांना तो पटण्यासारखाही होता आणि तसंच झालं. दुर्योधनाला एक नैतिक धैर्य मिळाल्यासारखं झालं, नैतिक पाठिंबा मिळाल्यासारखा झाला आणि आर्यावर्तातील बहुसंख्य राजे लोक दुर्योधनाच्या बाजूनं कौरवसेनेमध्ये सामील झाले आणि सैन्यबळ, दुर्योधनाचं सैन्यबळ साहजिकच वाढलं आणि त्यामुळं दुर्योधनानं अत्यंत धूर्तपणे भीष्मांच्या नावाचा वापर केला, गैरवापर केला असं म्हणावं लागेल. असं न करता जर भीष्मानी या युद्धामध्ये अलिप्त राहण्याचं धोरण स्वीकारलं असतं, जर ते कौरवसेनेचे महासेनापती पद त्यांनी स्वीकारलंच नसतं तर ज्या वेगानं, जेवढ्या मोठ्या प्रमाणात दुर्योधनाचं सैन्यबळ वाढलं तेवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचं सैन्यबळ कदाचित वाढलं नसतं आणि जेवढं नीतिधैर्य त्याला मिळालं तेवढं नीतिधैर्यही त्याला कदाचित मिळालं नसतं, किमान काही अंशी तरी फरक पडला असता. आणि यापेक्षाही अधिक परिणामकारकपणे bhishma हे युद्ध टाळण्यासाठी प्रयत्न करू शकत होते. ते म्हणजे ते प्रत्यक्षपणे उघडपणे पांडव पक्षाला जाऊन सामील होऊ शकत होते आणि पांडव पक्षाकडून युद्ध करण्यासाठी ते kurukshetra युद्धामध्ये प्रत्यक्ष रणांगणावर उतरू शकत होते. आणि जर असं झालं असतं तर दुर्योधनाचं नीतिधैर्य लाखपटीनं कमी झालं असतं, खच्ची झालं असतं, त्याच्या सैन्याचंही नीतिधैर्य कमी झालं असतं आणि त्याला कदाचित जेवढ्या मोठ्या प्रमाणावर राजे लोकांनी पाठिंबा दिला किंवा ते त्याच्या पक्षाला जाऊन मिळाले तेवढ्या मोठ्या प्रमाणात ते त्याच्या पक्षामध्ये जाऊन मिळाले सुद्धा नसते. आणि पांडव पक्षाचं नीतिधैर्य तर हजार पटीनं वाढलं असतं. आणि आता या बदललेल्या परिस्थितीमध्ये कमी सैन्यबळ, कमी नीतिधैर्य, खचलेलं नीतिधैर्य, आत्मविश्वासाचा अभाव, कमी झालेला आत्मविश्वास आणि पांडवांचं वाढलेलं आत्मिक बळ या बदललेल्या परिस्थितीमध्ये दुर्योधनानं पांडवांशी युद्ध करण्यापेक्षा त्यांच्याशी सन्माननीय समेट करण्याचा मार्ग कदाचित स्वीकारला सुद्धा असता. आणि मग तसं जर झालं असतं तर kurukshetra युद्ध झालंच नसतं. आणि या युद्धाला टाळण्यामध्ये पितामह bhishma त्यांच्या या अमोघ शस्त्राच्या उपयोगात आणण्यामुळं, वापरामुळं ते यशस्वी ठरले असते. धन्यवाद.